नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय विद्यार्थ्यांना माझा प्रेमाचा प्रेम नमस्कार. मित्रांनो, काही पूर्वीच आपल्या पाचवी ते नववी पर्यंतच्या द्वितीय सत्र परीक्षा संपलेल्या आहेत. आपण सर्वजण आता उन्हाळी सुट्ट्यांचा आनंद घेत असाल, परंतु आपल्याला हा आनंद असतानाच आपण जो मागच्या इयत्तेमध्ये अभ्यास केलेला आहे आणि पुढच्या इयत्तेमध्ये जो आपण अभ्यास करणार आहोत याकडे सुद्धा थोडंसं आपलं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. तर मुलांनो, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सजीव, प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक प्राणीमात्राचं जे जे कर्तव्य असतं ते सर्वजण आपापलं कर्तव्य, आपापला धर्म निज नित्य नियमाने पाळत असतात. परंतु मानव हा एक असा प्राणी आहे की तो आपलं कर्तव्य विसरतो आणि कुठेतरी या जगाच्या स्पर्धेमध्ये जो आपलं कर्तव्य विसरतो तो मागे पडत असतो. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे, स्वधर्मे निधनम श्रेयः, म्हणजे स्वतःचा जो धर्म आहे, स्वतःचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य सदोदित 12 महिने 24 तास सतत आपण करत राहणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं आणि असं करणाराच व्यक्ती कुठेतरी जीवनामध्ये यशस्वी होत असतो. म्हणून आपण सर्वजण विद्यार्थी आहात, म्हणून या सुट्ट्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी आपला जो धर्म आहे, आपलं कर्तव्य जे आहे की आपण आपला अभ्यास केला पाहिजे. आपण ज्या विषयामध्ये मारत आहोत त्या विषयात या सुट्ट्यामध्ये त्या विषयातली आपली कमतरता आपण भरून काढणं आणि ते भरण्यासाठी आपल्या जवळच्या कोणत्या दिदीचं, आपल्या भैयाचं किंवा आपल्या आईवडिलांचं मार्गदर्शन घेणं किंवा आपल्या आपल्या संपर्क कोणते सर असतील तर त्या सरांकडून ते त्या बाबी आपण शिकून घेणं महत्वाचं असते. आपल्या कोणत्याही विषयामध्ये कमतरता असू शकते, मराठी, इंग्रजीमध्ये, इतिहास, भूगोल, गणित अशा सगळ्या विषयामधल्या आपल्या कमतरताचा सुट्ट्यामध्ये पुरेपूर वापर करून आपण त्या सर्वांवर मात करता येईल, आपण करू शकतो. तर त्यासाठी आपण सर्वांनी फक्त कळालं पाहिजे की आपल्याला काय येत नाही आणि त्याकडे आपण चौकस बुद्धीने आपण त्याकडे लक्ष देऊन ती आपली कमतरता, ती आपली उणीव भरून काढता आली पाहिजे. तर सांगायचा उद्देश हाच आहे की मुलांनो, आपण सर्व विद्यार्थी, आपल्या शाळेतील विद्यार्थी असू द्या किंवा कोणतेही विद्यार्थी असू द्या, आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी जे मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकतात ते विद्यार्थी बुद्धिमत्तेमध्ये कुठेही कमी नसतात, अभ्यासात कुठेही कमी नसतात, परंतु त्यांच्यामध्ये एकच कमतरता असते, ती म्हणजे सातत्य.
ते सातत्याने अभ्यास करत नाहीत, नियमितपणाने अभ्यास करत नाहीत. आणि केलेला अभ्यास आपण जर नियमितपणे केला, त्यामध्ये दैनंदिनपणामध्ये जर आपण अभ्यास केला तर तो आपल्या कुठेतरी चिरकाल स्मरणामध्ये राहत असतो. म्हणून आपण या सुट्ट्यामध्ये सुद्धा अभ्यास करावा ही तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माझी कळकळीची आग्रहाची विनंती आहे. कारण आपण जर आता अभ्यास केला नाही तर आपल्या बरोबरीचेच किंवा आपल्यापेक्षा किंबहुना आपल्यापेक्षा कमी बुद्धिमत्ता असलेले मुलं सुद्धा जे शहरी भागामध्ये असतात, जे ट्युशन लावलेले असतात, ते आपल्या स्पर्धेमध्ये कुठेतरी खूप पुढे निघून गेलेले असतात. आणि आपण कुठेतरी या दिवसामध्ये मामाच्या गावाला, मावशीच्या गावाला कुठेतरी इकडे तिकडे फिरून आपण आपली बुद्धिमत्ता ईश्वराने जी आपल्याला दिलेली आहे त्या बुद्धिमत्तेला आपण न्याय देत नाही. बुद्धिमत्तेला मेहनतीची जोड असल्याशिवाय जीवनामध्ये कोणीही यशस्वी होत नाही. हे आपला मूलमंत्र आपण सर्वांनी लक्षात ठेवावा आणि या सुट्ट्यामध्ये आपण भरभरूनपणे मौज मजा मस्ती तर करावीच, पण त्याबरोबरच अभ्यास सुद्धा करावा. आपल्या सर्व विषयांचा अभ्यास आपण करावाच आणि आपल्या त्याबरोबरच आपण अवांतर वाचन सुद्धा करावं. विविध आपले महापुरुष आहेत, आपल्या धार्मिक ग्रंथ आहेत, सगळ्या प्रकारच्या विविध आपल्याला वाचन या ठिकाणी या सुट्ट्यामध्ये करता येते आणि ते वाचन करून आपल्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारचा आकार देण्यासाठी आपल्याला खूप मोठी आपली मराठी साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्या सर्वांना गुगलच्या एका क्लिकवर जगातलं कोणतंही ज्ञान आज मिळत आहे. आपण सर्व भाग्यवान पिढी आहात. आपल्याला कोणत्याही एका क्लिकवर ज्ञान कोणत्याही महापुरुषाबद्दल आपल्याला उपलब्ध होऊ शकते. म्हणून ह्या वेळेचा उपयोग मुलांनो आपल्या चांगुलपणामध्ये वृद्धी होण्यासाठी, आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी होण्यासाठी आपण सर्वांनी करावा. कारण वेळेचा जो उपयोग करतो मुलांनो, प्रत्येक व्यक्तीला ईश्वरानं सर्वांना 24 तास दिले आहेत, समान तास दिले आहेत, परंतु त्या वेळेचा चांगला उपयोग करून आपण आपलं जीवन चांगल्या प्रकारे घडवणं, जीवनाचा स्तर अतिशय उंच प्रकारे घडवणं हे आपलं कर्तव्य असते, जेणेकरून आपण आपल्या आयुष्याच्या पुढच्या वाटेवर आपण एक सुखी, समृद्धपूर्ण आणि ऐश्वर्यपूर्ण आणि चांगल्या समाधानाचं आयुष्य आपण जगू शकू आणि आपल्या पुढच्या अनेक पिढ्या आणि आपल्या आईवडिलांना आपल्या शिक्षणामुळं आपण एक चांगलं जीवन देऊ शकतो. हे आपण सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं असते, एक उद्देश ठेवायचा आणि त्या उद्देशाप्रती आपण 24 तास सतत 12 महिने 24 तास सुट्ट्या असू द्या किंवा शाळा असू द्या, काही असू द्या, तर ते आपण त्या सतत त्या मार्गावर आपलं मार्गक्रमण करायचं असते, तर आपलं जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. हा मूलमंत्र आपण सर्वांनी लक्षात ठेवावा आणि हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपण या सुट्ट्यामध्ये अभ्यास करावा, हीच तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा विनंती. जय हिंद, जय गुरु.